नमस्कार. आज दिनांक 11 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जसा सोमवारपासून विक्री व्यवस्थेचा भाग चालू झाला सर्वच मार्केटमध्ये, त्या दिवसापासून संपूर्ण बाजारपेठेमध्ये आवक प्रचंड आहे. आणि कारणही तसं आहे की मागच्या हप्त्यामध्ये थांबलेले माल या आठवड्यात येत आहेत आणि 13 तारखेपासून पाऊस सांगितला म्हणून आपण घाबरलेल्या अवस्थेत असताना, जागेवरती पण कमी रेटनी मागत असताना आपण संपूर्ण माल हा खराब होऊ नये म्हणून प्रत्येक मार्केटमध्ये आवक ही महाराष्ट्रातल्या मला जाणवते. आणि त्यातच आपली Nashik असेल, पुणे असेल, इंदापूरमधूनही मला त्याची जाणीव होते की दररोज पाहतोय की गाड्या खाली होत नाही, अशा परिस्थितीमध्ये गाड्यांच्या लाईन लागतायत आणि लवकर इथं शेतकरी येत आहेत, परंतु आतला माल बाहेर जास्तोपर्यंत शेतकऱ्यांना नक्की थांबावं लागतंय. परंतु माल तोडणीस आलेला आहे, तो थांबत नाही. 7-7 महिन्यापर्यंत बागा पोहोचलेल्या असताना आता शेतकरी थांबू शकत नाही अशी परिस्थिती असताना हे 3 दिवस 4 दिवस आपल्याला जास्त मालाचे पाहायला भेटले. परंतु अचानक शॉर्ट होणार आहे. अचानक शॉर्ट माल होणार यासाठी आहे की जो थांबलेला पिरियड हा आत्ता बराचसा मोकळा होतोय, जागेवरून कमी जास्त रेटमध्ये जातोय किंवा मार्केटमध्ये माल जातोय आणि पुढं माल मला शॉर्टेज दिसतोय. आता जागेवरचा अंदाज जर मी घेतला तर जागेवर 10-10, 15-15 रुपयाचे रेट ही वाढीला आता सुरुवात झालेली आहे आणि मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला माल पुढच्या आठवड्यात कमी दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ह्यासाठी सद्यस्थिती सांगतोय की रविवारपासून पुन्हा मालाला करंट चालू होणार आहे. त्याचा परिणाम हा आहे की 14 तारीख रविवारी येते आणि 14 तारखेपासून मी अगोदरच अंदाज सांगितला होता, तर 14 ते 24 तारीख पिरियड हा नवरात्रीला माल लागू होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता रेट वाढत असताना पहिल्यांदा चाहूल जागेवरच्या व्यापाऱ्यांना लागते. जागेवरती 10-15 रुपयाची वाढ झाली तर याचा अर्थ आता मार्केटमध्ये जो माल येतोय तो बी शॉर्ट होणार आहे. उद्यापर्यंत तुम्हाला माल मार्केटमध्ये दिसेल. रविवारपासून जे सुज्ञ शेतकरी आहेत ते विरळून विरळून माल काढतायत, त्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. परंतु अख्खी बाग खाली करताय त्या शेतकऱ्यांचं नुकसान मंदीमध्ये सौदे करून होणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जाग्यावर 10-15 रुपयाची रेटची वाढ झालेली आहे आणि मार्केटमध्ये सुद्धा रेट टिकून आहे. आजही मार्केटमध्ये 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये गोटीनी बाजारपेठेमध्ये रेट पाहायला भेटतायत. हलके असेल तर साधारणतः 30-40 रुपये किंवा मीडियम असेल तर 50-55 रुपयाचे रेट गोटीनी स्टार्ट होताना दिसत आहेत. पण वर 125-150 रुपयाचे रेट जरी आपल्याला दिसले तरी वरच्या मालांचे रेट आपल्याला कमी जाणवत आहेत, पण खालच्या मालांचे रेट हे जागेवरती टिकून असल्यामुळे ॲव्हरेजली मार्केटमध्ये शेतकऱ्यांचे पैसे बनतायत.
एवढा प्रचंड आवक होऊन सुद्धा आज Nashik मध्ये काल 2 दिवसापासून मी पाहतोय 12-12, 13-13 हजार कॅरेटची आवक असताना सुद्धा ही रेट कुठेही गडगडलेले नाहीत. म्हणजेच मार्केटमधल्या व्यापारी हा संपूर्ण झिरोपासून हिरोचा माल वितरित करत असताना, वेगवेगळ्या भागात माल पोचत असताना जेवढी गरज आहे तेवढा माल बरोबर उचलतोय आणि वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये पोहोचवतोय देशातल्या, आणि त्यातनं शेतकरी बांधवांना न्याय मिळतोय. तो Nashik आणि पुणे आणि इंदापूर मार्केटमध्ये मला हे जाणवतंय. परंतु रविवारपासूनचा करंट पाहिला तर मार्केटमध्येही माल शॉर्टेज होतील, जाग्यावरती सौदे जास्त होतील. अशी परिस्थिती असताना जाग्यावरती आजच 10-15 रुपयांनी वाढ झाली हे सगळीकडनं पाहायला भेटत असताना मार्केटमध्ये चांगल्या मालांचे रेट घटले ही परिस्थिती मनस्थिती आपली झालेली असताना आपण जागेवर नक्कीच सौदा करणार, पण पुढच्या आठवड्यामध्ये सगळीकडेच रेट कडाडणार. त्याचं एकमेव कारण नवरात्र. नवरात्रच्या दुसऱ्या माळेपर्यंत तुम्हाला करंट दिसतो हे मी अगोदरच 7-8 दिवसापासून सांगितलेलं आहे. नंतर तिसऱ्या चौथ्या माळेपर्यंत लोकलला आपल्याला ग्राहक जास्त जाणवेल आणि नंतरचा जो माल आहे तो नवरात्र संपल्याच्या नंतर पोहोचतील, त्याला थोडासा कमी जास्तचा रेट आपल्याला हे जाणवेल. परंतु जर माल शॉर्टेज झाला, ज्या बागेमध्ये आता आपल्याला 7-7 महिन्याची पूर्तता झाली अशी दिवसांची, ते माल न थांबता जे मागच्या बागा आहेत त्यांचा पुढे जाऊन रेट हे मिळणारच आहेत. परंतु जे थांबूच शकत नाही, माल ओव्हर झालेले आहेत आणि कदाचित 13 तारीख सांगितली पावसाची, म्हणून जर पाऊस येतोय म्हणून आपण जागेवर सौदे गडबडून करताय किंवा मार्केटमध्ये माल आणण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यामध्ये थोडीशी कमी जास्त आपल्याला तेजीमध्ये जाणवेल, पण पुढच्या आठवड्यामध्ये करंट हा निश्चित आहे. हे होत असताना शेतकऱ्यांना ही मी जाणीव यासाठीच देतोय की यावर्षी आपल्याला एक एक दिवस आणि एक एक तास निर्णयाचा महत्वाचा आहे. आपण फसलो तर आपलं लाखोचं नुकसान होणार आहे. परंतु आपण जागेवर सौदा जर करत असाल, आता बरेचसे मला फोन येतात, शेठ 75 रुपये मागतायत, 80 रुपये मागतायत, काय करू? पूर्वी व्यापारी नव्हते, आता व्यापारी फिरायला लागले. मी हेच सांगतो की यासाठी की जाग्यावर जर आता व्यापारी फिरायला लागलेत तर सहजासहजी तुम्हाला कुणीही विसरा येणार नाही. पुढचा करंट पाहूनच तुमच्याकडे व्यापारी आलेले आहेत. आणि मार्केटमध्ये सुद्धा जर आता शॉर्टेज होणार आहे तर मार्केटमध्येही करंट होणार आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, 13 तारीख पावसाचा नक्की सांगितलेला आहे, पण असाही नसतो हा पाऊस की जिथं पडेल तिथंच पडतो. काही ठिकाणी 2 किलोमीटर पलीकडे गेला तर तुम्हाला पाऊस दिसत नाही, असा हा पावसाचा पिरियड आहे. म्हणून आपल्याला फायदा कुठं होतोय, जाग्यावर का मार्केटला, तो तुमचा पार्ट आहे की आपण शोधायचा, पण मार्केटला एकदा मोकळं तर आलं पाहिजे आणि मग सौदा जाऊन तुम्ही नक्कीच करा. पण जर मार्केटमध्ये नुकसान होत असेल तर अजिबात आणू नका.
पण जर मार्केटमध्ये येऊन जर 10-20 रुपये 25 रुपये किलोचा फायदा होत असेल तर मार्केटिंग नक्कीच केलं पाहिजे. पण जाग्यावरचे पण सगळेच व्यापारी खराब नाही आहेत, तुम्हाला रेट कमी देत आहेत, पण जाग्यावरती सुद्धा चांगले व्यापारी आहेत. जर योग्य रेट भेटत असेल तर नक्की जाग्यावर द्या, हेही मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. पण येणारा काळ हा 10 दिवसात आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. परंतु आता शॉर्टेज होत असताना आपण जाग्यावरती सौदा करत असताना काळजी घ्या, एवढंच या निमित्तानं मला सांगायचे. पुण्यामध्ये आपण ज्यावेळेस माल पाठवताय, ज्यावेळेस KYC आपण 95 95 892 892 नंबरवर तुमची माहिती पाठवताय, परंतु त्याच नंबरवर आपण फोन करत असाल काही अडचणीसाठी, तर हा फक्त नंबर KYC पूर्ण करण्यासाठीच आहे. 95 45 3 वेळा 800 3 वेळा 0 आणि 892 या नंबरवर आपण संपर्क साधत असाल तर त्याच्यावरती आपल्याला माहिती अपडेट मिळत जाईल. पण सततचा कॉल आपल्या त्या प्रत्येकाचा येत असताना आपला वेटिंगमध्ये असेल, काही उचलला गेला नसेल तर त्याच नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा. आणि त्या दोन्ही नंबरमध्ये समाधान नाही झालं तर माझा 98 50 990 892 नंबर आहे, तो आपल्या युट्यूब चॅनलवर दिलेला आहे. तो माझ्या मी संवाद करताना खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. फोन करण्याचा प्रयत्न कमीत कमी करा, कारण मला दिवसभरात 100-150 जणांचे कॉल लावण्याचा प्रयत्न करतायत, ते मला सिस्टीममध्ये दिसत आहेत, परंतु मी सर्वांशीच नंबर फोनवर संवाद साधू शकत नाही. जेवढा व्हॉट्सअपवर कमीत कमी आपल्याला संवाद साधून तुमच्या पट्टी एखाद्याची माहिती अपूर्ण आहे आणि पट्टी मिळाली नाही तर तुम्ही मला पट्टी आणि खात्याचा एखादा चेक राहिला असेल तर तो किंवा पासबुक राहिला असेल तर ते माझ्याही नंबरवरती सोडा. कुणाची एखाद्याची पट्टी राहिली असेल तर ती मिळून जाईल. परंतु आजपासून मी हाच निर्णय घेतला की जोपर्यंत पट्टी आपली माहिती पूर्ण होत नाही तोपर्यंत KYC हातात प्रिंट मी देणार नाही. पण कदाचित डिजिटल सिस्टीममध्ये तुम्हाला मोबाईलवरती पट्टी प्राप्त होईल, परंतु जर या अडचणी असतील तर त्या कमीत कमी करण्याचा मी प्रयत्न करत असताना 95 95 892 892 हा पुण्याच्या नंबरसाठी मी बोलतोय, तर त्या नंबरवर आपण माहिती सोडा, पण फोन करू नका. आणि 95 45 3 वेळा 0 892 या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करूनही आपल्याला कॉन्टॅक्ट होत नसेल किंवा आपल्याला माहिती प्राप्त होत नसेल तर माझ्या वैयक्तिक नंबरवर तुम्ही मला माहिती पाठवून किंवा संवाद करण्याचा कमीत कमी प्रयत्न करून व्हॉट्सअपवर मेसेजद्वारे मला माहिती कळवा किंवा ह्याला ऑडिओ व्हॉट्सअप मेसेजची मेसेज ऑडिओ मला पाठवा, त्या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आता दररोज जास्ती प्रश्न असल्यामुळं कोणाचं माल तोडायचा आहे मला माहिती द्या सेठ, कुणाची अडचण आहे मला माहिती द्या सेठ, परंतु दिवसभराचं काम पाहता मी कमीत कमी संवाद साधण्याच्यातनं जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. रोज 3 ते 4-5 तास मला संवाद साधण्यात जातोय, मग बोलण्याची कॅपॅसिटी संध्याकाळपर्यंत कमी होते, दिवसभरामध्ये मी बोलू शकत नाही. पण Nashik चे बरेचसे प्रश्न आम्ही डिजिटल मार्केटमध्ये तुम्हाला तिथंच सोडवण्याचा प्रयत्न झालेत, परंतु पुण्यामध्ये थोडासा आता स्टार्ट डिजिटल मार्केट झाल्यामुळे काही प्रश्न आणि सॉफ्टवेअर बदलल्यामुळं थोडासा नक्कीच या वर्षी नवीन नवीन माहिती भरावी लागते, त्यामुळं आपल्याला थोडीशी माहिती ही कमी जास्त भरल्यामुळं काही थोडा त्रास झाला असेल. पण पेमेंट दिलेल्या तारखेच्या अगोदर 10-10 दिवस 5-5 दिवस पेमेंट सोडतोय. कुणाचाही पेमेंटचा प्रॉब्लेम नाही, फक्त KYC अपुरी असेल तरच प्रॉब्लेम आहे, याची नोंद सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावी. आणि ज्यांना Nashik सोयीस्कर असेल त्यांनी Nashik कडे जावं, ज्यांना पुणे सोयीस्कर असेल त्यांनी पुण्याकडे नक्कीच यावं. परंतु ही येत असताना दररोजची अपडेट ही मी देत असताना तीही तपासावी आणि येणारा काळ चांगला असताना आपण फसू नये एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.